माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबरोबर भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणालाही सांगू शकत नाही. कारण करार देवाचा. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, सर्व माझं आहे. तेव्हा देव हसत असतो आणि म्हणतो, अरे वेड्या, या सर्वचा सातबारा सातबारा तुला तर फक्त सत्तर ऐंशी वर्षाचा करारावर पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाची बटणं लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथं झुकू नका. जिथं सन्मान नाही तिथं थांबू नका. काय बरोबर ना? जेव्हा न नखं वाढतात तेव्हा आपण त्यांना कापून टाकतो, नखं काढ बोटं कापून टाकत नाही. तसंच जेव्हा तुमचा गैरसमज होतात तेव्हा तुम्हाला अहंकार कापा, तुमच्यातल्या नात्याला कापू नका. स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका, कारण ज्यांना तुम्ही पर पटलात ती तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्यांना ओवाळून टाकलात तरी तुमचा त्यां तुमचे ते होणार नाहीत. कॉफी जास्त प्रमाणात घेत असाल तर वार्धक्याकडे लवकर वाटचाल कराल. वयाच्या तिशीनंतर पदार्थ हे पदार्थ अजिबात खाऊ नका. कधीच म्हातारे होणार नाही, तारुण्य टिकेल. वार्धक्याकडे वाटचाल कमी करायची असेल तर कॉफी जास्त प्रमाणात घेत असाल तर वार्धक्याकडे लवकर वाटचाल कराल. कॉफी चांगली आहे, परंतु ती योग्य प्रमाणात प्या. अतिवापर प्रमाणात कॉफी पिणे शरीरासाठी आणि आरोग्यासाठी घातक आहे. तारुण्य टिकवण्यासाठी तर कॉफी बंद करा. बेकरी प्रोडक्ट्स बेकरी प्रोडक्ट्स खाल्ल्याने शरीरावर सुरकुत्या वाढतात. त्यातील साखर आणि फॉस्फरसमुळे वजन वाढते. वजन चरबी वाढल्याने आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. तसेच या बेकरी प्रोडक्ट्स अतिप्रमाणात खाल्ल्याने दातही खराब होतात. साखर आणि साखरेचे पदार्थ लवकर येणारे म्हातारपण टाळायचे असेल तर साखर.
टाळा. गरजेपेक्षा जास्त साखर टाळा. गरजेपेक्षा जास्त साखर म्हातारपणाला निमंत्रण देते. त्वचेवर वाईट परिणाम होतो. बटाट्याचे चिप्स. बटाट्याचे चिप्स हे सर्व वयोगटातील लोकांना आवडतात. जगभरात बटाट्याचे चिप्स लोकांना प्रिय असले तरी, आवडत असले तरी आरोग्यासाठी अजिबात चांगले नाहीत. जर तुम्हाला वयाच्या तिशी ओलांडली असेल तर चिप्स खाणे टाळा, कारण चिप्स बनवताना सिंथेटिक गोष्टी जोडल्या जातात. त्यामुळे चव चांगली लागते, मात्र त्यामध्ये सोडियमचे प्रमाण खूप वाढते. फ्लोराईड दही. फ्लोअर्ड दही एरवी आरोग्यासाठी चांगले मानले जाते. बहुतेक दही खायला बहुतेकांना दही खायला देखील आवडते. दही खाल्ल्याने शरीराला फायदे देखील होतात. पचनासाठी दही चांगले असले तरी दही खाल्ल्याने आपल्या शरीरात खूप फायदा होतो यात शंका नाही. पण जर तुम्ही तिशी ओलांडली असेल तर फ्लोवर्ड दही खाण्यापासून दूर राहा. यातील जास्त साखरेमुळे मधुमेहाचा व लठ्ठपणाचा धोका वाढतो. पॉपकॉर्न हा देखील सर्व वयोगटाला आवडणारा पदार्थ. यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढते. दारूचे व्यसन. दारूचे व्यसन असल्यास ते बंद करा. क्वचितच घेतल्यास तर ठीक आहे, पण प्रमाण जास्त असल्यास व्यसन बंद केलेले बरे. आठ. जास्त प्रमाणात मीठचे पदार्थ आवर्जून टाळा. प्रोसेस फूड नऊ टाळायला हवेत. दहा. हेल्थ ड्रिंक्स खूप वेगाने आपल्याला वार्धक्याकडे वृद्ध बनवते. यातील साखर दातावर आणि त्वचेवरही विपरीत परिणाम करते. अकरा. ओट्स, पास्ता यासारख्या पदार्थ हळूहळू वार्धक्याकडे घेऊन जातात. त्वचा निस्तेज होते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि हे सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.